लग्नाच्या दिवशी दारात लावलेली केळीची पानं सुकून गेली आहेत. लग्नाला आलेले मोजकेच पाहुणे घरात होते. सत्यनारायणाची पूजा देखील संपते. नवरी भरजरी साडीतून अवघडत उठून उभी राहते. अचानक नवरा समोर येतो. आजपासून साडीत अवघडायचं नाही. हे घे पंजाबी ड्रेस, आतली रूम तुझी, अभ्यास कर, एकही पुस्तक सोडू नकोस आणि दोन वर्षात तू पी एस आय बनायचा. हनीमून का काय असतं त्याला न जाता बायकोचा तो अभ्यास घेत राहिला. प्रणय मूल्यांकित गोलगप्पा मारण्यापेक्षा जनरल नॉलेज शिकवत राहिला. जयदीप पिसाळ देशमुख हे दोनदा M P S C pass झाले. पी एस आय आणि कुठलीशी पोस्ट मिळाले. वाठार स्टेशनला तीन मिनिटं रेल्वे थांबायची. तेवढ्या वेळेत दहा बारा ग्लास उसाचा रस विकायचा. त्यातनं ग्लास मागे रुपयाचा ठोकळा मिळायचा. असलं जीवन जगत Jaydeeprao M P S C दोनदा पास झाले. पण व्यवसाय करू, गावाची सेवा करू म्हणत पोस्ट नाकारल्या. हिरो होंडाची सेमी फ्रँचायझी घेतले. पळशीचे सरपंच झाले. खास गळग्याच्या गावात सिमेंटचे रस्ते केले. गावाशेजारचा बंधारा देखील बांधला. पाणी फाउंडेशनचं काम गावात केलं. पळशी गौरव पुरस्कार सोहळा परमोच्च केला आणि M P S C pass होऊनही पोस्ट न घेणाऱ्या जयदीपरावाची भागात छीथू झाली. एम पी एस सीचं फॅड असलेले तरुण जयदीपरावांकडे माजोरडा म्हणत तुच्छेने पाहू लागले. विजयाच्या आनंदाला लपवत पराभवाची बोच पचवणारे जयदीपराव हलले नाहीत, लढत राहिले. पण वाळल्या करपल्या जगण्याच्या जळण्यात एक ओल होती त्यांच्या मनात. करपतानाही मनात एक उबदार जाळं होतं. कल्याणी पिसाळवर जीव जडला होता. ए पोरा, काम ना धाम, M P S C pass होऊन बोंबलत फिरतोया, दुनियादारी गाव पुढारी झालायस, तुला पोरगी देण्यापरीस विहिरीत ढकलून देईन. कल्याणीच्या बापाचे हे शब्द होते. तुमच्या पोरीला दोन वर्षात पी एस आय करतो, माझ्यावर विश्वास ठेवा. आणि असं म्हणणाऱ्या या पोराला कल्याणी मिळाले. पूजेनंतर अवघ्या दोन वर्षात कल्याणी पी एस आय झाले. सगळं माहिती पडत होतं. एकदा जयदीपरावांना विचारलं, हिरो होंडाचा व्यवसाय जोरात आहे, गावात सरपंच आहे, भागात दबदबा आहे, लोक नमस्कार करतात, आता काय स्वप्न राहिलंय? काका, सगळं मिळालं. तिचं ट्रेनिंग संपलं की युनिफॉर्मवरच्या बायकोला एकदा सॅल्यूट मारायचा आहे. कल्याणीचा आज वाढदिवस म्हणून मगाशी जयदीपरावांशी बोललो. काका, कल्याणीला पोलीस स्टेशनला सोडून घरी आत्ताच आलो आहे. ती दुपारीच घरी आली होती, पण अचानक नाईटला जावं लागलं. करतीये कष्ट, पण ह्या कष्टातच समाजसेवा आहे. वाढदिवसाच्या दिवशी सेवा करायला भाग्य देखील लागतं. जयदीपराव, तुम्ही बायकोला सल्यूट मारला. कल्याणी माझी बायको आहे, मी तिला सल्यूट तर मारणारच, पण तुमच्या पायावर डोकं ठेवतो. जय हिंद. खरा घडलेला प्रसंग जुना आहे, पण तुमच्यासाठी पुन्हा नव्याने सादर करण्याची ही इच्छा झाली, कारण हा प्रसंग प्रचंड प्रेरणादायी आहे.